नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पहा, आज आम्ही वाईवरून भूअस्त्र सुपर याचा संपूर्ण स्टॉक घेऊन आलेलो आहे.
मारला की म्हणलं गुलाबाई झाडावर तिथं खाली सगळ्या तिथं गोडोली घाटावर गोडे ना
तसेच यासोबत इंडिया अग्रोची मॅजिक ॲडव्हान्स पावडरसुद्धा आहे व ओलिप लिक्विडसुद्धा आणलेले आहे.
ते आहे ना. आज म्हणलं चांगलं आहे म्हणलं सिंगल. हो नाही तर काय
तसेच
असं नाही.
अनेक रेड पेस्टचा सुद्धा स्टॉक घेऊन आलेला आहे
या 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 टाकायची
व हर्बल पेस्टसुद्धा आणलेले आहेत. जर कुणाला या सर्व गोष्टी लागत असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा
सकाळ काय जा काय
व या प्रॉडक्टला तुमच्या शेतीमध्ये वापरून पहा.
शंभर तरी पाहिजे त्याला नाही का?
शंभर माझं त्याला बांधून चालतं.
पन्नास तरी पाहिजे. झाले नाही का पाठी
तसेच तुम्ही कुठे राहता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चालतंय बघा.